शाळेत कमी मार्क्स पडले म्हणून संतापलेल्या बापाने पोटच्या दोन पोरांचा जीव घेतला. ओएनजीसीमध्ये कार्यरत असणाऱ्या सदोतीस वर्षीय व्यक्तीने दोन चिमुकल्यांचा पाण्यात बुडवून जीव घेतला. त्यानंतर स्वतः आत्महत्या करत आयुष्य संपवले. पोलिसांना घटनास्थळावर सुसाईड नोट मिळाली आहे. ही भयंकर घटना समजताच आंध्र प्रदेशमधील काकीनाडामध्ये एकच खळबळ उडाली आहे. चंद्रकिशोर असे आत्महत्या करणाऱ्या ओएनजीसीच्या कर्मचाऱ्याचे नाव आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शुक्रवारी सकाळी ही दुर्घटना घडली. शाळेत मुलांना कमी गुण मिळाले म्हणून बापाने टोकाचं पाऊल उचलले. नेमकं प्रकरण काय आहे? चंद्रकिशोर ओएनजीसीमध्ये कार्यरत होते. त्यांना दोन मुलं होती. त्यामधील एकाचं वय सहा आणि दुसऱ्याचं वय सात होतं. चंद्रकिशोर मुलांच्या शैक्षणिक प्रगतीमुळे खूप चिंतेत राहत होते. मुलं चांगली शिकली नाहीत तर पुढे जाऊन त्यांचं काय होणार, याची चिंता त्यांना वारंवार होती. जर चांगलं शिक्षण नाही झालं तर मुलांना आयुष्यात मोठ्या अडचणींचा सामना करावा लागेल. त्यामुळे चंद्रकिशोर चिंतेत राहायचे. त्यामुळे मुलांना वारंवार मारहाण आणि टोमणे मारत राहायचे. शुक्रवारी मुलांच्या शाळेतील गुण समोर आल्यानंतर किशोरला राग अनावर झाला. त्यानं दोन्ही मुलांना पाण्यात बुडवून मारले. त्यात त्यांचा जीव गेला. त्यानंतर चंद्रकिशोर यांनाही यांनीही आयुष्य संपवले. बापानेच घेतला पोरांचा जीव. चंद्रकिशोर यानं मुलांना पाण्याच्या बादलीमध्ये बुडवून मारले. त्यानंतर स्वतः फाशी घेत आयुष्य संपवले. पत्नी राणीने याबाबत पोलिसांना माहिती दिली. दोन्ही मुलांचे मृतदेह बादलीत होते. नवऱ्याला बेडरूममध्ये फासावर लटकवल्याचे पाहिल्यानंतर राणी यांनी तात्काळ पोलिसांना माहिती दिली. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. मृतदेह पोस्टमार्टमसाठी पाठवण्यात आले आहेत. पोलिसांकडून या प्रकरणाचा सर्व अंगाने तपास करण्यात येत आहे. सुसाईड नोट मिळाली. पोलिसांना घटनास्थळावरून किशोर चंद्र यांनी लिहिलेली सुसाईड नोट मिळाली आहे. त्यामध्ये किशोर यांनी मुलाच्या शिक्षणाबद्दलची आपल्या मनातील भीती व्यक्त केली आहे. पोलिसांकडून सुसाईड नोटची तपासणी केली जात आहे. फॉरेन्सिक पथकाकडे पाठवण्यात आली आहे. घटनास्थळावरून सर्व पुरावे गोळा करण्यात आले असून पोलिसांकडून या प्रकरणाचा सर्व अंगाने तपास केला जात आहे. नोट: आत्महत्या हे प्रत्येक प्रश्नाचे उत्तर असू शकत नाही. टोकाचे पाऊल उचलण्याआधी आपल्या प्रिय लोकांबद्दल विचार करायला हवा. आत्महत्या रोखण्यासाठी सरकारकडून हेल्पलाईन नंबर जारी करण्यात आले आहेत. चोवीस तास चौदा चारशे सोळा या क्रमांकावर फोन करून मदत घेऊ शकता. सरकारकडून तेरा भाषांमध्ये हेल्पलाईन जारी करण्यात आली आहे. त्यामुळे टोकाचे पाऊल उचलण्याआधी हजार वेळा विचार करा.